नमस्कार मित्रांनो, शालार्थ पगारबील माहे जून 2025 आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण कसं तयार करायचं याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र 2025-26 आता सुरू होणार आहे या महिन्यामध्ये आणि उन्हाळ्याच्या ज्या सुट्ट्या होत्या त्यामध्ये काही चेंजेस आपल्या पगार बिलामध्ये आलेले होते. जसं मागच्या महिन्यामध्ये काही भत्ते वगैरे त्या त्या जिल्हा परिषदेच्या सूचनेनुसार आपल्याला कपात करायचे होते. तर आमच्याकडे जसं प्रोत्साहन भत्ता आणि प्रवास भत्ता वगैरे कपात केलेला होता. तर या महिन्यामध्ये माहे जून 2025च्या शालार्थ पगार बिलामध्ये आपल्याला ते जे भत्ते आहे ते कोणते कपात करायचे आहे, कोणते सुरू करायचे आहे, कोणत्या टॅब लावायचे आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मोबाईलच्या सहाय्याने आपण बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. शालार्थ पगारबील माहे जून 2025 आपल्या मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे कसं तयार करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, शालार्थ पगारबील माहे जून 2025चं आपल्या मोबाईलवरून तयार करण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर शालार्थ पोर्टलवर आपली शाळा जी आहे ते लॉग इन करून घ्यावी लागणार. कसं करायचं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मी माझी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे आणि अगदी सहजपणे आता आपण मोबाईलवरून दर महिन्यामध्ये बिल कसं तयार करायचं हे आता आपण जाणून घेणार आहोत. दर महिन्यामध्ये मित्रांनो आपला हा जो व्हिडिओ असतो तो मोबाईलवरून आपण आपलं बिल जे आहे शालार्थाचं ते कसं तयार करायचं याची माहिती आपण लाईव्ह डेमो सहित देत आहोत. तर बघा, जून 2025चं बिल आता आपण इथे तयार करणार आहोत. तर त्यासाठी मागील महिन्यामध्ये मे 2025चं जे बिल होतं आपलं शालार्थाचं त्यामध्ये काही चेंजेस होते. आमच्याकडे प्रोत्साहन भत्ता वगैरे कपात केलेला होता, त्यामुळे त्या टॅब ज्या आहेत त्या काढलेल्या होत्या. परंतु आता वरिष्ठ स्तरावरील सूचनेनुसार आम्हाला त्या ज्या टॅब आहे तो जो भत्ता आहे तो लावायचा आहे, त्यामुळे आता चेंजेस असणार आहे. आपल्याकडे आपल्या वरिष्ठ स्तरावरील सूचनेनुसार आपण ते करून घेऊ शकता. तर बघा, सर्वात अगोदर मी जाणार आहे वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर पेरोल आणि पेरोलमध्ये गेल्यानंतर बघा employee eligibility for allowances and deduction हे जे टॅब आहे या टॅबमध्ये सर्वात अगोदर जावं लागणार आहे, कारण इथे आपण काही टॅब बंद करून ठेवलेले आहे त्या सुरू कराव्या लागणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. आपल्या शाळेतील जे कर्मचारी आहे त्यांचे नावं आपल्याला इथे दिसणार आहे आणि प्रत्येकाचा आपल्याला सेपरेट आपल्याला ते टॅब जे आहे ते लावावे लागणार आहे. तर बघा, सर्वात अगोदर वर माझं नाव आहे, माझे सहाय्यक जे आहे त्यांचं खाली नाव आहे. तर बघा, मी माझ्या नावावर इथे क्लिक करतो. तिथे क्लिक केल्याबरोबर ज्या टॅब आहे आपल्या अलाउन्स आणि डिडक्शनच्या त्या आपल्यासमोर येणार आहे, घ्यायच्या आहे. तर बघा, अशा पद्धतीच्या या टॅब इथे आपल्याला दिसणार आहे आणि इथे डिडक्शनमध्ये काहीच चेंजेस नाही आहे, परंतु अलाउन्सेस जे आहे त्यामध्ये काही ज्या टॅब आहे त्या बंद केलेल्या होत्या मागच्या महिन्यामध्ये प्रोत्साहन भत्त्याच्या वगैरे, तर त्या मी आता सुरू करून घेणार आहे. तर त्यासाठी बघा, ट्रान्सपोर्ट अलाउन्सेस हे जी टॅब आहे हे बंद केलेली होती आणि त्यानंतर ट्रायबल अलाउन्स हे जी टॅब आहे हे सुद्धा बंद केलेली होती. आता ते मी सुरू करून घेणार आहे आणि खाली सिम्पली आपल्याला सेव्ह करायचं आहे, काही जर आपण चेंजेस केले असतील तर. तर आता मी या दोन टॅब लावल्या, त्यामुळे मला हे सेव्ह करून घ्यावं लागणार आहे. सेव्ह केल्यानंतर हे लगेचच सेव्ह होणार आहे. तर बघा मित्रांनो, सेव्ह केल्यानंतर आपल्यासमोर असं एक कन्फर्मेशन येणार आहे. याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली म्हणून असा मेसेज येणार आहे. याच पद्धतीने आता इथून आपण क्लोज करून घेणार आहोत आणि दुसरे जे शिक्षक आहे त्यांचीसुद्धा जे या टॅब ज्या आहे त्या मी लावून घेणार आहे. मोबाईल हे जे दुसरे शिक्षक आहे यांच्यासुद्धा त्या टॅब मी लावून घेणार आहे आणि त्यानंतर याला सेव्ह करणार आहोत आपण. सेव्ह केल्यानंतर पुन्हा कन्फर्मेशन आला आहे, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली आलेला आहे, याला सिम्पली ओके करणार आहोत आणि आता इथलं आपलं काम झालेलं आहे, याला आपण इथून क्लोज करून घेणार आहोत. तर मित्रांनो, रकमा वगैरे काही बदलवायची गरज नाही, कारण ज्या रकमा आहे त्या सेव्ह आहे, त्यामुळे आपल्याला इथे आता काहीच करायचं नाही. आता आपण जाणार आहोत परत आपल्या वर्क लिस्टमध्ये. तर वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर बहुतेक चेंजेस आपले करून झालेले आहे, बाकीचे कुठलेही चेंजेस वगैरे नाही. आता आपण सरळ आपलं जे बिल आहे ते जनरेट करणार आहोत. बाकीचे जर काही चेंजेस असतील, काही डिडक्शन करायचे असतील किंवा जर काही कपाती वाढवायच्या असतील, कमी करायच्या असतील, त्यासुद्धा आपण इथून करून घेऊ शकता. सर्व झाल्यानंतर आपल्याला आपलं बिल जे आहे ते जनरेट करायचं आहे. त्यामध्ये आता बघा, पेरोलमध्ये आपण परत जाणार आहोत. पेरोलमध्ये गेल्यानंतर आपली ही जे टॅब आहे जिथून आपण बिल आपलं जनरेट करणार आहोत ते आहे पेरोल जनरेशन व्ह्यू म्हणून. यामध्ये आपल्याला जावं लागणार आहे. यामध्ये गेल्यानंतर परत दोन टॅब आपल्यासमोर येणार आहे. त्यामध्ये पहिली जी टॅब असणार आहे तिथे आपल्याला जावं लागणार आहे, जनरेट रिजनरेट पे बिल. यावर मित्रांनो आता आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्याबरोबर बघा, एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. आणि इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे वर्ष जे आहे ते बाय डिफॉल्ट सिलेक्ट असणार आहे. आपल्याला इथे मंथ सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मंथ सिलेक्ट करण्यासाठी आपला जो काही महिना आहे, जसं आपण आता इथे जूनचं बिल बनवत आहोत, तर जूनला मी टिक करून घेतो. आणि त्यानंतर इथे आपल्याला बिल नंबर जो आहे, बिल ग्रुप आपल्याला सिलेक्ट करावा लागणार आहे. यावर टिक केल्यानंतर ते येणार आहे आपल्या शाळेचा, त्याला आपल्याला सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपलं इथलं काम झालेलं आहे. इथून फक्त आपल्याला खाली ज्या टॅब असणार आहे त्यामध्ये जनरेटचं एक बटन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे आपलं जे बिल आहे ते जनरेट होणार आहे. तर बघा, जनरेटवर मी क्लिक करतो. आता आपलं जे बिल आहे ते अगदी सहजपणे इथे जनरेट होणार आहे. तर प्रोसेसिंग सुरू आहे आणि बघा, मेसेज आलेला आहे, "Change statement and pay bill generated successfully" म्हणून. याला सिम्पली ओके करून घेणार आहोत आपण. ओके केल्यानंतर आपलं हे जे बिल आहे मित्रांनो, हे जनरेट झालेलं आहे, अशा पद्धतीने आपल्याला दिसत आहे. तर आपल्याला हे बिल अगोदर चेक करायचं आहे, त्यानंतरच फॉरवर्ड करायचं आहे. स्टेटस बघा, इथे बिल जनरेटेड म्हणून आलेलं आहे. तर हे जे बिल आहे आता आपण रिपोर्टमध्ये जाऊन चेक करून घेणार आहोत. रिपोर्टमध्ये गेल्यानंतर ऑल रिपोर्टवर आपल्याला जायचं आहे. ऑल रिपोर्टवर गेल्यानंतर आपण तिथे मंथ वगैरे ऑलरेडी तिथे दिसणार आहे आपल्याला. फक्त आपल्याला बिल डिस्क्रिप्शन यावर क्लिक करायचं आहे, आपला बिल ग्रुप सिलेक्ट करायचा आहे आणि शो रिपोर्ट हे जे बटन आहे यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता आपलं जे बिल असणार आहे ते आपल्याला दिसणार आहे तिथे. तर बघा, इथे मेन रिपोर्ट म्हणून आलेला आहे, यावर टिक करून घेणार आहोत आपण. यावर टिक केल्यानंतर त्यामध्ये सब रिपोर्ट ज्या असणार आहे त्या आपल्याला दिसणार आहे. तर यामध्ये आउटर, इनर ज्या काही रिपोर्ट्स आहे, यामध्ये आपली इनरमध्ये रिपोर्ट असते ती पूर्ण. तर इनरवर आपण क्लिक करायचं आहे. इनरवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं जे बिल आहे ते अशा पद्धतीने आता दिसत आहे. तर हे जे बिल असणार आहे मित्रांनो, हे आपल्याला संपूर्ण चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे बिल जे आहे ते फॉरवर्ड करायचं आहे. तर हे जे बिल आहे हे माझं बरोबर आहे. आणि मोबाईलवरून करत असताना मित्रांनो, आपल्याला हे सेव्ह करण्यासाठी इथे PDFचं सुद्धा ऑप्शन असणार आहे. तर इथून आपण त्याची PDF save करून घेऊ शकता आपल्या मोबाईलमध्ये. तर बघा, माझं हे बिल बरोबर आहे. त्यानंतर मी ॲक्वायडन्स रोल वगैरे चेक करून घेणार आहे. यामध्ये आपल्या ज्या कपाती असतात, इतर कपाती, जसं सोसायटी असेल, LIC असेल, त्या त्या यामध्ये दिसतात. तर त्यासुद्धा आपल्याला इथे चेक करून घ्यायचे आहे. सर्व चेक केल्यानंतरच मित्रांनो, आपल्याला आपलं हे जे बिल असणार आहे हे फॉरवर्ड करायचं आहे DDO 2ला. तर बघा, आता मी हे संपूर्ण बिल जे आहे इथे मी चेक करून घेतलेलं आहे. याला मी आता क्लोज करून घेतो आणि क्लोज केल्यानंतर मित्रांनो, आता परत जाणार आहोत आपण वर्क लिस्टमध्ये. वर्क लिस्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे बिल आहे आता फॉरवर्ड करायचं आहे. तर पेरोलमध्ये आपण जाणार आहोत. पेरोलमध्ये गेल्यानंतर पेरोल जनरेशन व्ह्यू यामध्ये गेल्यानंतर आपण जनरेट करण्यासाठी पहिल्या टॅबमध्ये गेलो होतो. आता आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे, त्यामुळे आपण खालच्या टॅबमध्ये जाणार आहोत. व्ह्यू अप्रूव्ह डिलेट बिल यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपलं बिल अशा पद्धतीने आपल्याला दिसत आहे. हे बिल फॉरवर्ड करण्यासाठी मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर याला सिलेक्ट करावं लागणार आहे. तर बघा, हा जो पहिला रकाना आहे चेकबॉक्स नावाचा, हा जो चेकबॉक्स आहे छोटासा, याला आपल्याला टिक करायचा आहे. हा निळ्या रंगामध्ये टिक होणार आहे, म्हणजे तो सिलेक्ट झाला बिल आपला. आणि आता आपल्याला खाली जे ऑप्शन दिसत आहे फॉरवर्ड बिलचं, यावर क्लिक करून ते जे बिल आहे ते फॉरवर्ड करायचं आहे. तर बघा, माझं बिल अगदी बरोबर आहे, त्यामुळे मी आता याला फॉरवर्ड करणार आहे. ते आपण क्लिक केल्याबरोबर इथे एक कन्फर्मेशन येणार आहे, "Do you wish to forward pay bill to level 2 DDO" म्हणून. तर याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर हे जे बिल आहे पे बिल फॉरवर्डेड सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे, म्हणजे आपलं हे जे बिल आहे फॉरवर्ड झालेलं आहे. तर मित्रांनो, माहे जून 2025चं शालार्थ पे बिल अगदी सहजपणे जे काही आपल्याला चेंजेस करायचे आहे त्यानुसार आपण कसं चेंजेस करून कसं तयार करायचं याचा लाईव्ह डेमो मोबाईलच्या सहाय्याने आपण जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.